300 पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत त्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. त्यामध्ये नाशिक मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक उद्धव ठाकरे गटाचे माजी गटनेते प्रवीण जाधव, पेठ तालुक्याचे पंचायत समितीचे माजी सभापती भास्कर गावित तसेच निफाड तालुक्यातील सभापती राजेश पाटील या प्रमुख मान्यवरांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला आहे. तसेच येणाऱ्या काळात जिल्ह्यातील तालुक्यांमधून अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत होणार असल्याची माहिती मिळाली आहे. या पक्षप्रवेशाबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकची माहिती दिली आहे, ती पाहूयात सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. Maharashtra Kranti न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
केलेला आहे आणि राजेश पाटील, निलेश पाटील, सुधीर भाऊ कराड, किरण भाऊ लबडे हे आपले निफाडचे प्रमुख पदाधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत. तालुका प्रमुख पेठ उबाठाचे भास्कर गोपाळ गावित, प्रवीण जाधव, नाना मोरे, प्रभाकर जाधव, इतर शेकडो कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. मी त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपण दररोज प्रवेशाच्या वेळी सगळेजण पत्रकार उपस्थित राहता. मी तुम्हालाही धन्यवाद देतो, कारण तुम्ही या सर्व प्रवेशाचे साक्षीदार आहात आणि त्यामुळे संपूर्ण राज्यभरातून शिवसेनेमध्ये जो पदाधिकाऱ्यांचा प्रवेशाचा जो काही ओढा आपण पाहतोय, याचं एकच कारण आहे की बाळासाहेबांचे विचार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचं किंबहुना ते वाढवण्याचं काम आपली शिवसेना करते आहे आणि राज्याच्या बाहेरचे देखील पदाधिकारी आज देशभरातून आपल्या शिवसेनेमध्ये येत आहेत. खरं म्हणजे ही एक आनंद आणि समाधानाची बाब आहे आणि एक विधानसभेमध्ये देखील जनतेने शिवसेनेला 57 + 3 60 आमदार देऊन शिक्कामोर्तब केलेला आहे की शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची, आनंद दिघे साहेबांच्या विचाराची आणि हिंदुत्वाच्या विचारांची या ठिकाणी शिवसेना पुढे जाते आणि म्हणून गेल्या विधानसभेत देखील.